ओम गणेशाय नमः. जाते. पण हा सगळ्या रहस्यांचा प्रवास आपण एकत्र उलगडूया. या व्हिडिओच्या शेवटी.
उत्तर दिशेला गंधमादन पर्वताजवळ असल्याचं सांगितलं जातं. तेथूनच कुबेर सर्व देव, मनुष्य आणि यक्षांमधील धनाचे वितरण करतो. म्हणतात त्याच्याकडे नवनिधी आहेत, म्हणजे नव प्रकारच्या दिव्य संपत्ती, ज्यांचा प्रत्येक प्रकार वेगवेगळ्या ऊर्जेचा आणि समृद्धीचा स्रोत आहे. कुबेर हे फक्त संपत्तीचे रक्षक नाहीत, ते कर्माचे मोजमाप करणारे देव आहेत. ज्याने आपले कर्म, विचार आणि निष्ठा शुद्ध ठेवली, त्याच्याकडे धन आणि वैभव आपोआप प्रवाहित होतं. पण ज्याने लोभ आणि अहंकार वाढवला, त्याच्याकडून कुबेर ते सर्व हिरावून घेतात. गंधमादन पर्वताजवळ आहे, जिथे गंगेचं उगमस्थान आणि अनेक सिद्धयोगींचे आश्रम आहेत. वाल्मिकी रामायणात सांगितलं आहे, गंधमादन पर्वतावर अलकापुरी वसली आहे, जिथे सुवर्ण महालांचे तेज सूर्यालाही लाजवेल. अलकापुरी म्हणजे केवळ शहर नव्हे, ती एक दिव्य ऊर्जा क्षेत्र आहे. म्हणतात ती पृथ्वीवर नाही तर एका उच्च लोकात अस्तित्वात आहे, ज्याचं दर्शन फक्त योगसिद्धांना, तपस्वी साधूंना मिळतं. काही संत सांगतात, हिमालयातील काही गुहांमध्ये रात्रीच्या वेळी सोन्यासारखा प्रकाश दिसतो आणि
.
स्वर्गालाही मागे टाकणारी सोन्याची नगरी आहे. अलकापुरीच्या प्रवेशद्वारावर उभे आहेत विशाल रत्नजडित तोरण. त्या तोरणांवरून वाहणाऱ्या दिव्य प्रकाशकिरणांनी संपूर्ण आकाश सुवर्ण झालेलं. दगड म्हणजे हिरे, धूळ म्हणजे मोती. प्रत्येक झाड सोन्याच्या खोडाचं आणि त्याच्या पानांवर चांदीचा झळाळता थर, जणू निसर्गानेच स्वतःला कुबेराच्या सेवेत अर्पण केलं आहे. दरबाराच्या दिशेने चालताना हवेत एक गंध दरवळतो, कस्तुरी चंदन आणि कमळाच्या सुगंधाचं मिश्रण. त्या दरबारात चारही दिशांना दिव्य दीप जळत असतात, पण त्यांना तेल लागत नाही.
आणि धन येण्यासाठी त्या दिशेचा सन्मान केला जातो. रावणाकडे जरी पुष्पक विमान आलं तरी त्याच्या अंतःकरणात शांतता नव्हती. कुबेराकडे वापरणं अधिक महत्त्वाचं आहे. कुबेर हरला नाही, तो त्या दिवशी अहंकारावर विजय मिळवणारा देव ठरला. कुबेराचं सध्याचं अस्तित्व आज कुठे आहे? धनाचा अधिपती कुबेराचं अलकापुरी राज्य आता अदृश्य झालंय का, की अजूनही कुठेतरी त्या नगरीचं अस्तित्व आहे? हा प्रश्न आजही लाखो भक्तांना पडतो. पुराण सांगतात की कुबेराचं राज्य कधी संपलेलं नाही, ते अदृश्य रूपात आजही अस्तित्वात आहे. फक्त त्याचं दर्शन सर्वांना मिळत नाही, कारण ते ऊर्जेच्या एका उच्च स्तरावर आहे, जिथे फक्त तपस्वी, योगी आणि शुद्ध मना दडलेली एक दिव्य अवस्था आहे. जेव्हा मन स्वच्छ, विचार सात्विक आणि कर्म शुद्ध होतं, तेव्हा प्रत्येक साधकाला स्वतःच्या अंतरात्म्यात अलकापुरीचं दर्शन होतं. हिमालयाच्या बर्फाखालील त्या गूढ नगरीचे पुरावे कदाचित अजूनही शोधले जातील, पण ती नगरी अनुभवता येते ध्यानात, श्रद्धेत आणि आत्मिक शांततेत. अलकापुरी म्हणजे फक्त सोनं नव्हे, ती आहे प्रकाशाचं रूप, भक्तीचं निवासस्थान आणि संतुलनाचं केंद्र. अलकापुरीचे आध्यात्मिक अर्थ: खरे सोनं बाहेर नाही.
म्हणूनच कुबेर आपल्याला आठवण करून देतात, खरं सोनं मनातलं असतं, बाहेरचं नाही. जर तुम्ही श्रद्धेने, चांगल्या विचारांनी आणि कर्मनिष्ठेने जगलात तर तुमचं घरही अलकापुरीसारखं तेजस्वी बनेल. मित्रांनो, जर या प्रवासाने तुमच्या मनाला थोडं का होईना स्पर्श केला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमची श्रद्धा, तुमचं प्रेम आणि तुमचा पाठिंबा हेच आमचं खरं धन आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक रहस्यांनी भरलेल्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, कुबेराचं राज्य तुम्हाला कुठे जाणवतं? हिमालयात की आपल्या मनात? सोनं शोधू नका, सोन्यासारखं मन बनवा. कुबेर तिथेच येतील. ओम गणेशाय नमः. धन्यवाद.